नमस्कार, मी रंजना बिडकर कृषी प्रधान टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करते. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पूर्व विदर्भातील गोंदिया जिल्हा तसा दुर्गमच, शिवाय आजही या जिल्ह्यातील बहुतांश तालुके हे अतिदुर्गम भागात असले तरी आज या भागातील शेतकऱ्यांनी गेल्या काही वर्षात नवीन नवीन बदल करीत आर्थिक प्रगती साधली आहे. गेल्या काही वर्षात गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपल्या शेतात नवीन नवीन बदल करीत आर्थिक प्रगती साधली असून त्याचे चांगले परिणाम आता पाहावयास मिळत आहे. अशाच एका शेतकऱ्यांनी आपल्या शेतात बदल करीत फक्त एका एकरावर केळीची लागवड करीत लाखो रुपयाचा नफा कमविला आहे. जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील कोयलारी या गावात राहणाऱ्या रूपचंद पुस्तोडे या शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत फक्त एका एकरावर आपली केळीची बाग फुलवीत लाखो रुपयाचा नफा कमविला आहे. रूपचंद यांच्याकडे साडेपाच एकर शेती असून काही भागात धान व ऊसाची त्यांनी लागवड केली. दोन हजार पंधरा साली त्यांनी एका एकरावर केळीची लागवड केली. त्यासाठी जैन कंपनीचे जी नाईन या केळीच्या वाणाचे पंधराशे झाडाची त्यांनी लागवड केली. त्यासाठी त्यांनी ठिबक सिंचनाचा वापर करीत बागेचे योग्य नियोजन केले. त्यामुळे त्यांना मागील वर्षी तब्बल चाळीस टन केळीचे उत्पादन केवळ एका एकरातून प्राप्त झाले.
कीड नाही लागल्या पाहिजेत म्हणून आपण औषधी फवारणी करतो. आठ दिवसाच्या आठ दिवस आपण खत देतो ड्रीपद्वारे बारा एकसष्ट आणि पोटॅश आणि युरिया आणि प्लांटो. आणि यावर्षी उत्पादन आपले जसं खोडव्यामध्ये जवळजवळ तरी आपल्याला साडेतीन लाखाचे उत्पादन दुसऱ्या खोडव्यामध्ये येतील अशी अपेक्षा आहे. मी तर म्हणतो का भाई शेतकऱ्याला जसे धान शेती आहे हे परवडत नाही, खर्च जे वाढलेले आहेत. केळीकर जसे शेतकरी वळल्यापासून उत्पादन चांगलं आहे ते आणि शेतकरी हे सामोरं जाऊ शकतात केळी पिकापासून.
गेल्या वर्षी ह्या खोड्याचे जे आता आपण बाहुतल्या सहा लाखाचे उत्पन्न झालेलं आहे आणि ह्या वर्षी पण मला उत्पन्नाची अपेक्षा आहे का साडेतीन लाख रुपये होते. मागच्या मागील वर्षी आपल्याला इथलं चाळीस टन उत्पन्न झाले होते आणि ते सहा लाखाचे झाले होते. याच्यामध्ये खर्च आलेला आहे आपल्याला दोन लाख रुपये आणि नफा आहे चार लाख रुपये. ह्या वर्षी पण मला असं अपेक्षा आहे की तीस ते पस्तीस टन होण्याची शक्यता आहे इथलं केळीची टनेज आणि याची जसा पैशाची बा ह्याच्यावर बोलला आहे तर आपल्या इथून साडेतीन तीन लाख रुपये होण्याची शक्यता आहे.
रूपचंद यांच्या एकंदरीत गेल्या दोन वर्षाच्या काळात लागवडीपासून होणारा लाखोचा नफा पाहता इतर शेतकऱ्यांनी सुद्धा केळी लागवडीला सुरुवात केलेली आहे. कोयलारी सारख्या दुर्गम भागातील शेतकऱ्यांनी केवळ आपल्या इच्छाशक्तीच्या जोरावर ही किमया कमी कालावधीत घडवून आणली असून इतर शेतकऱ्यांनी सुद्धा फळबाग पिकाकडे वळावे, जेणेकरून त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. Ajay Meshram, bureau report, Krushi Pradhan T V, Bhandara, Gondia.
आता आपण पाहू शकता आपल्या शेतकऱ्यांचं हक्काचं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी लॉग इन करा W W W dot Krushi Pradhan dot T व्हीवर. आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.